आजचे लोकवृत्त दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्षाने विधानसभेसाठी अर्ज मागवले, सातारा जिल्ह्यातील इच्छुकांना केले आवाहन. अल्पवयीन मुलीच्या आत्महत्येने साताऱ्यात तणाव, पीडितेचे कुटुंबीय व हिंदुत्ववादी संघटनांचा पवई नाका येथे रास्ता रोको. पोलिसांनी नातेवाईक व संघटनातील पदाधिकाऱ्यांना दिले ठोस कारवाईचे आश्वासन. अल्पवयीन मुलीने केलेल्या आत्महत्येच्या प्रकरणात पीडितेची ओळख सोशल मीडियावर व्हायरल केल्यास होणार गुन्हा दाखल, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांचा इशारा. माजी झेडपी अध्यक्षांचा नृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल, जिल्ह्यात उलटसुलट चर्चांना उधाण. व्हिडिओ जुना आणि वैयक्तिक कार्यक्रमाचा असल्याचे जिल्हाध्यक्षांचे प्रत्युत्तर. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी महिला लाभार्थींची बँक खाते आधार लिंकसाठी बँकांमध्ये गर्दी, बँक अधिकाऱ्यांची महिलांना उडवाउडवीची उत्तरे, लाभार्थी महिलांना होतोय मनस्ताप. राज्यात महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ ऑल इंडिया पॅंथर सेनेची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने, जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. ग्रामसेवकांचे असहकार आंदोलन सुरूच राहणार, धरणे आंदोलन केले स्थगित. एकोणतीस ऑगस्ट रोजी सामूहिक रजा आंदोलन करणार असल्याची दिली माहिती. वसतिगृह निर्वाह भत्त्याची विद्यार्थ्यांना प्रतीक्षा कायम, आर्थिक गणित कोलमडले, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भविष्य ऐरणीवर. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात पावसाचे पुनरागमन, जिल्ह्यातील धरणाचा पाणीसाठा गेला नव्वद टक्क्यांवर, यावर्षीचा नागरिकांचा पाण्याचा प्रश्न मिटला. साताऱ्यात जन्माष्टमीची धामधूम, श्रीकृष्णाची मंदिरे विद्युत रोषणाईने झगमगली, गोपाळकाला कार्यक्रमाचे विविध ठिकाणी आयोजन. एका महिलेच्या बँक खात्याचा ॲक्सेस घेऊन केली दहा लाखांची फसवणूक, कर्ज मंजूर करून पैसे केले स्वतःच्या खात्यावर वर्ग, सायबर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा नोंद. साताऱ्यात रविवारी दिवसभर पावसाच्या जोरदार धारा, पावसामुळे नागरिकांची उडाली तारांबळ. अजंठा चौक ते बॉम्बे रेस्टॉरंट दरम्यान सर्व्हिस रस्त्यावर झाड कोसळल्याने काही काळापुरती वाहतूक ठप्प, झाड हटवल्यानंतर वाहतूक झाली सुरळीत. कण्हेर धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या चार दिवसांपासून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणातून वेण्णा नदीत पाण्याचा विसर्ग पुन्हा सुरू. नदीला पाणी दुथडी भरून वाहत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कराड तालुक्याच्या शामगाव परिसरातील शालेय विद्यार्थिनींना मनस्ताप, एसटीचा पास असूनही एसटी थांबत नसल्याने करावा लागतोय वडापने प्रवास. वाईत अतिवृष्टीने पिके कुजली, बाजरी, ज्वारी, घेवडा धोक्यात. अन्नधान्य चाऱ्याचा प्रश्न गंभीर. लोणंद शिरवळ वाहतूक नऊ तास ठप्प, ट्रेलर आडवा आल्याने रस्ता झाला बंद, पर्यायी मार्गावर वाहनांच्या रांगा. खंडाळा तालुक्यातील कन्हेरी कर्णवाडी गावाच्या ग्रामपंचायतीच्या कागदपत्रांसह दुचाकीची चोरी. दुचाकीमध्ये मासिक सभेचे प्रोसिडिंग बुक, ग्रामपंचायतीचे पासबुक, चेकबुक व ग्रामपंचायत शिक्के होते. धोम बलकवडी कालव्याच्या पोटपाटाला पारगाव तालुका खंडाळा येथे भगदाड, लाखो लिटर पाणी शेतात घुसल्याने शेतीचे अतोनात नुकसान. फलटणमध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाण्याची डबकी, वाहतुकीस होतोय अडथळा, पालिकेचे खड्ड्यांकडे सोयीस्कर दुर्लक्ष.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.